सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. बदलत्या जीवनशैलीचा तरुणाईवर अटॅक. जिल्ह्यात तीस ते पंचेचाळीस वयोगटात हृदयविकाराचा धोका वाढला. बदलत्या जीवनशैलीचा तरुणांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागला आहे. जिल्ह्यात तीस ते पंचवीस वयोगटातील नागरिकांना हृदयविकाराचा धोका अधिक वाढला आहे. दर चार रुग्णांमध्ये एक रुग्ण युवा आहे. सातारा जिल्ह्यात महिन्याला तीनशे अँजिओप्लास्टी होत आहेत. मात्र यामुळे तरुणांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. हृदयाचा सावध हाका नीट ऐका, जीवनशैलीत बदल करा, ताणतणाव टाळा, नियमित व गरजेपुरता व्यायाम करा, पुरेशी झोप, वेळच्या वेळी तपासणी, योग्य आहार याबाबत तरुणांनी जागरूकता बाळगल्यास हृदयविकारापासून ते आपणास दूर ठेवू शकतात. जुन्या दरानेच मालाची विक्री आणि ग्राहकांची लूट. जीएसटी कमी झाल्याच्या उरल्या केवळ घोषणाच. जीएसटी दर कमी झाल्याचा डांगोरा केंद्र शासन पिटला जात असला तरी दुकानदारांनी या कमी झालेल्या जीएसटीकडे जाणीवपूर्वक कानडोळा केला आहे असे दिसत. तसेच त्यांना जीएसटीच्या कमी झालेल्या दराच्या किमतीच्या वस्तू अजूनही पोहोचलेल्या नाहीत असे निदर्शनास येत आहे. कमी झालेल्या दराबाबत नागरिकांच्या पदरी पुन्हा निराशाच पडत आहे. कंपन्यांनी जीएसटी दर कमी होण्याच्या अगोदरच किमती वाढवल्या आहेत आणि आता जीएसटी कमी झाल्यानंतर पहिला दर होता तेवढ्याच किमतीच्या ग्राहकांना वस्तू खरेदी कराव्या लागणार आहेत. कंपन्यांनी जीएसटी दर कमी होण्याच्या अगोदरच दर वाढवले कसे हा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. गोरेगाव तालुका खटाव येथून पुलावरून महापुरात बेपत्ता झालेल्या व्यक्तीचा शोध अजूनही सुरूच. खटाव तालुक्यातील गोरेगाव निमसोड येथील पुलावरून पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या व्यक्तीचा शोध अजूनही चालूच आहे. रविवारी दिवसभर त्यांचा शोध घेतला मात्र ते आढळून आले नाहीत. आंबेवाडीवर रस्त्यावरील असणाऱ्या पुलावरून शनिवारी पाणी वाहत होते. पाण्याचा अंदाज न आल्याने आंबेवाडीतील सुरेश रघुनाथ गायकवाड वय त्रेपन्न हे टेलर व्यावसायिक वाहून गेले होते. साई एंटरप्राइजेस सदर बाजार सातारा येथील दुकानाच्या कॅश काउंटरमधून अज्ञात चोरट्याने एक लाख ब्याऐंशी हजार रुपये नेले चोरून. सातारा शहरातील सदर बाजार येथील साई एंटरप्राइजेस येथून दुकानाच्या कॅश काउंटरमधून अज्ञात चोरट्याने एक लाख ब्याऐंशी हजार रुपये चोरून नेले आहेत. ही घटना दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या दरम्यान घडली. स्वप्नील सतीश गायकवाड हा सातारा तालुका कोरेगाव यांनी अज्ञाताविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सातारा परिसरातून दोन दुचाकींची चोरी. सातारा शहर परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दोन दुचाकी चोरून नेल्या आहेत. वाडेफाटा तालुका सातारा येथून अज्ञात चोरट्यांनी एम एच अकरा सी एस चौतीस पासष्ट या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी प्रवीण शामराव पवार वय छत्तीस राहणार सनपाने तालुका जावळी यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दुसरी तक्रार संजय शंकर कदम वय अडतीस राहणार विलासपूर गोडोली यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. दिनांक सतरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान या कालावधीत अज्ञात चोरट्याने एम एच अकरा सी ए झिरो सात तीस या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली आहे. साताऱ्यात राधिका रोडवरील अयोध्या नगरी सोसायटीमध्ये कंपाऊंड कोसळताना एक जण बचावला.
सातारा जोरदार पावसामुळे राधिका रोडील अयोध्यानगरी येथे कंपाऊंड कोसळले. या ठिकाणी दुचाकीचे पार्किंग असून एक जण दुचाकी काढत असतानाच ही घटना घडली. सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. शनिवारी जोरदार पावसाला सुरुवात झाली. सोसायटीमध्ये कंपाऊंड लगत पार्किंग आहे. नेहमीप्रमाणे तिथे वाहने पार्किंग केलेली होती. एक दुचाकीस्वार पावसात दुचाकी काढत होते. दुचाकी काढून जात असतानाच अचानक कंपाऊंड कोसळले. पुसेसावळी पळशी रस्ता खड्ड्यात, प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. कराड वडूज मार्गावरील पुसेसावळी ते पळशी रस्ता आज मितीस वाहतूकसाठी गंभीर व धोकादायक ठरत चालला आहे. रस्त्याचा ठसा देखील शिल्लक राहिला नसून संपूर्ण मार्गावर एक खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे वाहनधारकांचे प्रचंड आर्थिक नुकसान असून प्रवाशांच्या जीवालाही मोठा धोका निर्माण झाला आहे. भुईंजमध्ये विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत, शाळेत जाण्यासाठी महामार्ग ओलांडण्याची वेळ, लोकप्रतिनिधी, रस्ते प्राधिकरण आणि पोलिसांचे दुर्लक्ष. भुईंज परिसरात शालेय शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याचे चित्र आहे. भुईंजमध्ये शाळा, महाविद्यालय असल्याने पंचक्रोशीतील गावांमधील विद्यार्थ्यांची वर्दळ असते. महामार्गाच्या पलीकडे कॉलेज असल्याने महामार्ग ओलांडून जावे लागत आहे. या परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका असून अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल पालक विचारत आहेत. आसरे तालुका वाई गावात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील आसरे गावात बिबट्याचा वावर वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील शेतकरी गाई, म्हशी व अन्य जनावरे घेऊन रानामध्ये व शेतात जाण्यास घाबरत आहेत. या भागात वन्य प्राण्यांचा वाढता वावर हा चिंतेचा विषय बनला आहे. त्यामुळे वन विभागाने यावर कार्यवाही करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांच्याकडून होत आहे. महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर बिबट्याचा वावर. महाबळेश्वरहून पाचगणीकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावरून पांगारी फाट्यावरून गावाकडे जाण्याच्या रस्त्यावर बिबट्या आढळून आला. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या बिबट्याचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. एक ग्रॅम फार्मिंग ज्वेलरीचे वास्तव काय? साताऱ्यातील फार्मिंग ज्वेलरी दुकानदारांतर्फे स्टेटस ठेवा आणि मोफत गिफ्ट मिळवा या योजनेमागील गडबंगाल काय याचा आढावा. आज साताऱ्यात फार्मिंग ज्वेलरीची बरीच दुकाने सुरू झाली आहेत. महिलांनाही आपल्या आवडीनिवडीप्रमाणे खरेदी करता येत आहे. मात्र काही दुकानदार महिलांच्या भावनांशी खेळून आपला धंदा चालवत आहे. व्यावसायिक स्पर्धेतून गेल्या काही दिवसांपासून फार्मिंग ज्वेलरी दुकानदारांनी स्टेटस सेवा बक्षीस मिळवा अशा ऑफर्स बाजारात आणल्या आहेत. या ऑफर्समध्ये ते महिलांना मोठमोठी गोष्टी देण्याच्या बाता करत आहेत. जसे एक ग्रॅम गोल्ड प्लेटेड सोन्याचा गंठन, गोल्ड प्लेटेड आपट्याचे पान अशा व इतर प्रकारचे ऑफर्स दुकानदारांकडून आणली जात आहे. मात्र या वस्तूंचे मूल्य दोनशे ते तीनशे रुपये असताना ते महिलांना असे भासवतात की ही फार किमती गोष्ट आहे आणि याच विश्वासाने महिला पुण्याहून व जिल्हाभरातून ही गोष्ट मिळवण्यासाठी साताऱ्यात दुकानात येत आहेत. पुण्यावरून व जिल्ह्याच्या इतर कोपऱ्यातून साताऱ्याला याचा खर्च हा कमीत कमी दोनशे रुपये असताना महिलांना दोनशे रुपयाची गोष्ट देऊन दुकानदार त्यांची फसवणूक करत आहेत. त्यामुळे हे दुकानदार महिलांच्या भावनाशी खेळत आहेत असे महिलांचे म्हणणे आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सुज्ञ भगिनी आणि मातांनो, तुम्ही या फार्मिंग ज्वेलर्सवाल्यांच्या फसव्या स्टेटसवाल्या जाहिरातींना फसवू नका. आपण जागरूकपणे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी सन्मानाने आणि प्रतिष्ठेने दुकानात जाऊन विकत घ्या. मागील काही दिवसात अशाच ऑफर्समध्ये साताऱ्यात महिलांच्या अपेक्षा पूर्ण न होण्याचा आणि गोंधळ होण्याचा प्रकार समोर आला होता आणि त्यामध्ये महिलांच्या प्रतिष्ठेला हानी पोचली असून त्यामध्ये बरे वाईट होण्याचाही धोका होता.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री विजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.